नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण काष्टीमध्ये आलेलो आहोत. तर काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. तर आज आपण येथील गायींचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. त्याचबरोबर म्हशींचा आणि कालवडींचे हे पण बाजार आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता पाहू शकता हे वेला राहिलेला कालवड आहे. तर दाताला कसं आणा इकडं, दाताला कसं आहे कालवड? दुसरा आहे काय? काय किंमत सांगताय?
नाही नाही इकडे
काय किंमत सांगता? नव्वद हजार रुपये. द्यायचं घ्यायचं कसं होतं काय? सत्तरच्या आत काय होईल का? नंबर सांगा बाहेर तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सात झिरो एक नव्याण्णव रावणगाव
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सात झिरो एक नव्याण्णव. गाव कोणता आहे तुमचं? रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
दौंड जिल्हा पुणे.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दोन दात कालवड आहे. किंमत नव्वद सांगतायत, परंतु समोर समोर कमी जास्त नक्की होतील. किती दिवस बाकी आहेत? पंधरा दिवस. शेतकरी आहे ना तुम्ही? चालतंय, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, ही शिंकते आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे तुम्ही गाय पाहू शकताय. ताजी वेलेले, साडात वगैरे अंतर ठेप्याला. तर नमस्कार बाया, किती वेळा खाली झाले?
दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा. खाली काय झाले?
खाली कोण आहे?
खोंड आहे काय? किती पिले पहिल्या वेताला?
पहिल्या तर पंचवीस लिटर दूध.
पंचवीस लिटर. काय किंमत सांगताय?
किंमत सांगा एकतीस.
एक तीस. द्यायचं घ्यायचं काय?
आता हीच गिरायक आहे आमच्या इथं उभं, लाखापर्यंत मागतात पंधरा फायनल देऊ.
हा, लाखाला माग. तर पाहू शकता ते गिरायक आहे, त्यांचं डिस्कशन चालू आहे. लाखाला मागतात का? बर चालतंय. नंबर आणि नाव सांगा आपलं.
नाव अभिजित वलेकर, गाव कोराळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हम्म नंबर
नंबर ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस.
हा झिरो सात सत्तर ते. चालतं, ठीक आहे. ओढा पुढं. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दुसऱ्या व्यताची गाय आहे. पहिल्या व्यताला पंचवीस लिटर दूध चाललेलं आहे आणि ताजे नुकतीच आता वेलेले. खाली खोंड आहे, पाहू शकताय तुम्ही. पलीकडला खोंड आहे का ते? चाल. कसा आहे बाजार आजचा काय?
आता महाराष्ट्र पण असल्यामुळे जरा हेच होतं जरा
महाराष्ट्र बंद असल्यामुळे जरा कमी गिरायक आलेला आहे, कारण बऱ्याच माणसांना माहित नाही की बाजार चालू आहे.
चांगल्या काही नाही का नाही, चांगलं काही का नाही, त्याला चांगलं मार्केट
हा, चांगलंच मार्केट आहे का? चांगल्या का? चालतंय, ठीक आहे, बरोबर.
पण तशी पाहिजे.
चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, या गाभण चेकच्या दोन गाय आहेत. तर ह्यांचं दात, वेत, किंमत सर्व जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही गायी कशा आहेत. तर दाताला कशा, वेत किती आहे मामा ह्यांचं?
सहा जाती दुसऱ्यांदा आहे.
हा
दूध आहे चौदा लिटर, तीन महिन्याची गाभण आहे.
बर, तीन महिन्याचे गाभण, दुसऱ्या वेताचे सहा दात, चौदा लिटर दूध चालू.
हो, चौदा लिटर दूध शंभर टक्के पिळून देणार, खात्रीशीर.
दूध पिऊन देणार का तुम्ही गिराय घरी? बर, किंमत काय ह्याची?
पंच्याहत्तर हजार सांगतोय, यात कमी जादा होईल, कमी जादा होतील दोन पाच हजार रुपये कमी होतील.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय होईल? काय पंचावन्न हजाराला होईल का?
नाही, पंचावन्नला घ्यायला नाही सर आम्हाला.
हो का? बर, पलीकडल्या गायचं काय होईल?
हिचे पासष्ट हजार रुपये, दाताला सहा दात, हे पण दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हो हो,
बर, ही ही कसं होईल फायनल?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये.
हो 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 हो, साडेतीन महिन्याची गाभण.
दुसऱ्यांदा आहे का ही पण? किती महिन्यात चेक करून देणार? साडेतीन महिन्यात. दूध किती आहे चालूला?
आता तिला दहा लिटर दूध आहे, पिळून देणार, Guaranteed guaranteed.
पिऊन देणार का गिराय घरी आले? Number सांगा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा ब्याण्णव चौतीस.
हा, गाव कोणतं?
पळकी.
वाळकी.
हो, मच्छिंद्र भास्कर कदम.
नाव काय आपलं? मच्छिंद्र भास्कर कदम. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. हा जोडा तीन तीन महिन्याच्या गाभण चेकच्या आहेत. एक साडेतीनची तर एक तीन महिन्याची गाभण तपासून आहे. पाहू शकताय गाई तुम्ही. व्यापार आहे ना मामा आपला? व्यापार ना? चालतं, ठीक आहे. पाहू शकता आता ही दुधावली गाय आहे, म्हणजेच पार्टी गाय आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेणार आहोत आपण. हो नमस्कार मामा.
नमस्कार.
कितव्यांदा खाली म्हणजे झालेली आहे? म्हणजे दुसऱ्या आताची गाय आहे.
दुसऱ्या येताची
दाताला कशी?
सहा हजार.
सहा दात आहे. दूध किती आहे चालू?
दूध आहे आत्ता आठ लिटर, चार चार लिटर.
चार चार लिटर. गाभण वगैरे काय खाली आहे?
साबणा खाली.
किंमत काय सांगता?
किंमत सांगायला चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल ना कमी जादा.
काय पंचवीस सव्वीस हजाराला
नाही, वर घ्यावं लागेल, तिच्या वर घ्यावं लागेल.
वर घ्यावा लागेल तीसच्या वर. नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव शेहेचाळीस झिरो आठ अठरा एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव सेहेचाळीस झिरो आठ अकरा एक्क्याण्णव. गाव कोणता आहे?
वायकी
वाळकी, तालुका नगर, जिल्हा नगर.
नगर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नाव काय आहे आपलं? ऋषिकेश खांडेकर. खांडेकर. चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. पाहू शकता मित्रांनो, आता ही वेला झालेली गाय आहे. तर साडात वगैरे अंतर थांबवा. किती वेळा खाली होणार आहात?
पहिल्यांदा
पहिल्यांदा. दाताला कसे?
सहा
व्यापार आहे शेतकरी आहे आपण? शेतकरी आहे का? काय किंमत सांगताय? लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
हा होईल त्यात कमी जास्त होईल.
समोर समोर कमी जास्त होईल. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव साठ झिरो सात पन्नास नव्वद.
गाव कोणतं आपलं?
बाबळ
तालुका? चालतंय. नाव काय आपलं?
विठ्ठल
चालतंय, ठीक आहे. ओढा पुढे.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय कच्ची आहे, साधारणतः बारा तेरा दिवस बाकी असतील. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता आता ही वेली गाय आहे. तर सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगले. तर पाहू शकता ह्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्यापारी आहेत. तर नमस्कार काका, किती वेळा खाली झालेले?
हा नमस्कार.
दुसऱ्यांदा. कधी वेलेले?
ही सकाळी जनली.
सकाळी जनले का? खाली काय गोर आहे काय?
खाली गोर आहे.
पहिल्यांदा झाले ना खाली?
हा हा.
काय किंमत सांगता?
किंमत सांगायला
एकतीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
घ्यायचं द्यायचं होईल ना ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत.
ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत, म्हणजे थोडंफार ऐंशी इकडे तिकडे होणार. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस शहात्तर अठ्ठावन्न.
अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस शहात्तर अठ्ठावन्न. गाव कोणतं?
काष्टी.
काष्टीचाच आहे प्रॉपर. बाजार कसा आहे आजचा बाजार?
बाजार चांगला आहे.
हो का? बर चालतं, ठीक आहे.
याच काय नाही ते वडून टाकतोय ना, टाकतोय ना तो.
ओढा गाय पुढं. तर पाहू शकता ही गाय आहे. तर ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये म्हणतायत फायनल. तर खाली हे वस्त्र अंकुश जगधने. आता ज्यांना कमी क्वालिटीच्या पाहिजेत, काळ्या पाहिजेत, त्यांच्यासाठी ही गाय. तर ह्याची किंमत आपण जाणून घेणार आहोत. तर ही गाय मित्रांनो चांगली आहे, वीस प्लस चालन, कारण त्याच्या साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, किती वेळा खाली होणार आहे आता ही?
त्यांनाच माहिती.
तुम्हाला माहित नाही का हे? बरं चालतं, ठीक. वेत आहे हिचं काय दुसरं किती पेले मागच्या येतात?
हे दुसरं बावीस.
किंमत काय सांगता?
किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईन, बोला ना तुम्ही घ्यायचं.
काय साठला
पंच्याहत्तरला देऊ.
पंच्याहत्तरला काय? बरं नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एकोणनव्वद.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एकोणनव्वद. गाव कोणतं तुमचं?
नगर तालुका रुई छत्तीस.
बर, नाव काय आपलं?
बाप्पू शेळके.
बापू शेळके. चालतंय, पाहू शकता ह्या गाय त्यांच्या. आणि पलीकडल्या ग- काय किंमत होईल?
पलीकडे पासष्ट तिला बावीसला बोलीत राहू, बावीस लिटर.
पासष्ट हजार रुपयाला ही तांबडी गाय बावीस लिटरच्या बोलीत म्हणताय. तर मित्रांनो पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. आणि अजून एक तुम्हाला सूचना सांगायची, गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखून मगच व्यवहार करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकताय मित्रांनो अशा प्रकारच्या गिरगाई काष्टी बाजारमध्ये मिळतात. तर ही पाहू शकताय वेलेले, ह्याची किंमत वेद जाणून घेणार आहे. नमस्कार बाया, किती वेळा खाली झालेले हे?
पहिला रुपये
पहिला रो- दाताला कसे?
चार दात.
चार दात. दूध किती आहे चालूला?
आठ लिटर.
आठ लिटर. पिऊन देणार ना? काय किंमत सांगता?
पन्नास हजार. पन्नास हजार.
पन्नास हजार. द्यायचं घ्यायचं?
होईल मागं पुढं.
नंबर सांगा बरं आपला.
आपला म्हणजे माझं आपलं नाही.
हा, मग कोणाचे व्यापार आहे? बरं, त्यांचा सांगा नंबर. या गायचा जो कोण मालक आहे ना त्याचा नंबर सांगा. ऐंशी ऐंशी अठ्ठावन्न
अठरा अकरा.
अठरा अकरा. गाव कोणतं आहे त्यांचं?
वाळकी.
वायकीच आहेत का?
Rudra dairy farm.
Rudra dairy farm. तुमचं नाव काय?
Ritesh Khile.
Riteish खेळे. बर, चालतं. म्हणजे तुम्ही त्यांच्या गायत असताय का? चालतंय, ठीक. हो, तर चालेल.
पंचवीस लिटर पिळीन, पंचवीस.
दूध किती भरते?
पंचवीस.
पंचवीस लिटर चालवला. पिऊन देणार का?
हो.
काय किंमत सांगताय?
सांगा एकवीस.
एकवीस. द्यायचं घ्यायचं कसं?
व्यवहाराला होतो ना.
व्यवहाराला कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर तीस चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी.
एक गाव कोणतं?
आज
बर, नाव काय आपलं?
सारंग.
सारंग. आडनाव?
यादव.
सारंग यादव. तर पाहू शकताय गाय कसे. खाली काय आहे बाई? खाली मग खोंड आहे का? तर पाहू शकताय गाय.
कालवड.
कालवड आहे, कालवड आहे का?
कोण आहे?
आता मित्रांनो, ही तांबडी जर्सी ब्रेड जर्सी क्रॉस मधील आहे. तर किती वंदा आहे?
पाहिला रे.
पहिला रॉय. दाताला कसं?
चार.
काय किंमत सांगता?
सांगाल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
करू कमी आज.
बर, नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव बावन्न बारा त्र्याण्णव त्र्याण्णव.
पंच्याण्णव बावन्न बारा त्र्याण्णव त्र्याण्णव. गाव?
वाळकी.
वाळकीत. तालुका कोणता येतोय? नगर. पहिला दाताला कसं आहे? पहिला रो चार दात आहे. चालतं. तर मित्रांनो, आजचा काष्टी गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण बाजारभाव समजतील. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.